सोनं ही एक अशी गोष्ट आहे जी कधीही वाया जात नाही. सोन्यामध्ये जी आपण investment करतो ना, ती कधीही कुठेही वाया जात नाही. जी काय आपण सेव्हिंग करतो सोन्यामध्ये, ती एकदम आपल्याला लाईफ फ्युचरसाठी चांगली असते. आणि सोनं ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येक स्त्रियांना हवी हवीशी वाटते. तर नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 2025 हे वर्ष तुम्हा सर्वांना खूप सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि सक्सेसफुल जावो हीच इच्छा. तर सांगायचं झालं तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे हे जे मंगळसूत्र आहे हे मी स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटमधून खरेदी केलं आहे. तोच आनंद सगळ्यांसोबत शेअर करायचा होता. जेव्हा आपण स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटमधून किंवा स्वतःच्या इन्कममधून स्वतःसाठी काहीतरी घेतो किंवा आपल्या संसारासाठी त्यामधून काहीतरी वस्तू घेतोय किंवा संसारासाठी त्याचा हातभार लागतोय, त्यावेळेला तो आनंदच वेगळा असतो. आणि तसंच काहीसा आनंद मला झाला आणि तोच तुमच्या सर्वांसोबत शेअर करावा असे मला वाटले. तर हे जे काही मंगळसूत्र आहे हे मी आता 2 दिवस पहिले खरेदी केलेत आणि मी व्हॉट्सअपला स्टेटस पण टाकलं होतं याचं. तर भरपूर स्टुडंट्सनी मला विचारलं माझ्या की मॅम हे कसं काय तुम्ही केलं ते सांगा म्हणून. तर सांगायचं झालं तर हे जे काही इन्कम आहे तो फक्त ग्राफिकमधून झालेला नाहीये, तर हा इन्कम फ्रॉम ऑल सोर्सेस आहे. म्हणजे मी एक भिशी लावलेली होती, मंथली 2000 पे करत होती, त्यामध्ये 2 वर्ष ती भिशी भरत होती, तर त्याचे माझ्याकडे काही पैसे होते. आणि तसेच जे मी ग्राफिकचे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की मी ग्राफिकचे कामं करते, graphicdesign करून देते, सोशल मीडिया हँडलिंग करते. जे छोटे मोठे व्यावसायिक असतात त्यांना सोशल मीडिया अकाउंट हँडल करता येत नसेल तर त्यांचं सोशल मीडिया अकाउंट हँडल करते. तसेच त्यांच्या व्यवसायासाठी छान छान डिझाईन्स क्रिएट करून देते, व्हिडिओ एडिट करून देते, अशा प्रकारचे मी कामं करते. तसेच 2024 म्हटलं तर माझ्यासाठी खूप सक्सेसफुल इयर होतं. तसं बघायला गेलं तर मी 3-3.5 वर्षापासून ग्राफिक इंडस्ट्रीमध्ये आहे. तुमच्यासारखीच मी साधारण गृहिणी आहे आणि म्हणजे लग्न झालं आणि जॉब गेला, लग्नानंतर मुलं झाली, मुलं झाल्यावर मग काय गृहिणी म्हटल्यावर आपल्याला घर सोडून जाता येत नाही, ठीक आहे. तर मग घरात बसून काय करावं, एवढं शिक्षण घेतलेलं आहे, मग घरी बसून काय करावं, त्या हेतूने मी ग्राफिकचे करिअर चूज केले. आणि मला पहिल्यापासून ग्राफिकमध्ये खूप म्हणजे इंटरेस्ट होता. ग्राफिकमध्ये माझा ग्राफिकचा डिप्लोमा पण झालेला होता लग्नाच्या पहिले. मग त्यानंतर मग म्हटलं की घरी बसून काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेले बरे. तर 3-3.5 वर्ष झाले तेव्हा मी या इंडस्ट्रीमध्ये आली. तर सुरुवातीला खरं सांगते, सुरुवातीला मी म्हणजे फक्त लग्नाच्या ऑर्डर्स ज्या काही असतात, लग्नाचे इन्व्हिटेशन कार्ड्स झाले, निमंत्रण पत्रिका झाले, इथून सुरुवात केलेली होती. सुरुवातीला मी फक्त त्याच डिझाईन्स करायची आणि भरपूर साऱ्या डिझाईन्स तर मी फ्रीमध्ये सुरुवातीला करून दिल्यात, कारण की माझ्या बिझनेसची ॲडव्हर्टाइजमेंट हवी. आणि आता वेळ अशी आहे की मी ज्यांना डिझाईन्स करून दिलेल्या आहेत त्याच रिफर करतात क्लायंटला की हे डिझाईन छान बनवतात, यांच्याकडून डिझाईन बनवून घ्या. तर मला जास्त काही ॲडव्हर्टायझिंग करायची गरज पडत नाही. तर या फील्डमधून मला काही इन्कम गेन होतो. तसंच ग्राफिकचे क्लासेस आत्ताच रिसेंटली चालू केलेले आहेत, त्यामधून इन्कम आणि तसंच भिशी आणि हे जे काही पैसे आहे ते मी थोडेफार शेअर मार्केटमध्ये पण इन्व्हेस्ट करते. ते शेअर मार्केटमध्ये भरपूर आपल्याला प्रॉफिट पण होतोय, लॉस पण होतोय, ते मार्केटवर डिपेंड असतंय. तर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणे हा पण एक चांगला उपाय आहे गृहिणींसाठी. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही पण काहीतरी स्किल डेव्हलप करा किंवा काहीतरी म्हणजे असंच नाही की ग्राफिकमध्येच करिअर करा, तुम्हाला जी फील्ड आवडेल त्या फील्डमध्ये तुम्ही तुमचं करिअर करायचा प्रयत्न करा. फक्त घरी बसून मुलं सांभाळा, स्वयंपाक करा एवढंच करू नका. लाईफमध्ये काहीतरी स्किल इम्प्रूव्ह करा. सुरुवातीला आपल्याला वाटतंय की आपल्याकडून हे होईल का, आपल्याला जमेल का, आपण हे करू शकतो का, बट नाही, असं नसतंय. मी पण सुरुवातीला असंच विचार करायची की दोन मुलं आहेत, आपल्याला जमणार नाही, आपण काय काय करणार, बट नाही, आपण एकदा त्या स्किलमध्ये कुठलीही स्किल असो 100% दिलेत ना तर आपल्याला ते जमतंय आणि आपण ते करू शकतोय. आपल्याला कोणीही अडवू शकत नाहीये. फक्त आपली करायची इच्छा हवी, एक इच्छाशक्ती हवी की आपल्याला हे करायचंच आहे किंवा आपण हे केलं पाहिजे, तर सगळं होतंय. तर 2024 हे वर्ष माझ्यासाठी खूप छान आणि खूप सक्सेसफुल होतंय. आशा करते की 2025 अजून जास्त सक्सेसफुल असेल. आणि तुम्हाला सर्वांना पण सांगते की तुम्ही पण काहीतरी स्किल डेव्हलप करा आणि काहीतरी स्वतः इंडिपेंडंट व्हा. स्त्रियांनी इंडिपेंडंट व्हायला हवं, ते इन्कमसाठी नाही, पैशासाठी नाही, तर आपल्याला स्वतःला जो आनंद होतो ना, आपण जेव्हा गेन करतो, पैसे कमवतो, तो आनंदच वेगळा असतोय. त्यासाठी सांगते की काहीतरी म्हणजे क्लासेस घ्या, लहान मुलांचे क्लासेस घ्या, कुकिंगचं काहीतरी घ्या, किंवा मग यूट्यूबला वेगवेगळ्या स्किल्स तुमच्या दाखवा, रील्स बनवा, अपलोड करा. त्यातून कसं होतंय, आपण लोकांपर्यंत पोहोचतोय आणि त्याने आपल्याला खूप जास्त फरक पडतोय. आणि आपल्या ग्राफिक डिझाईनच्या जे न्यू बॅचेस आहेत त्या नोव्हेंबरच्या सक्सेसफुली कम्प्लिटेड झाल्या आहेत, त्यांना सर्टिफिकेशन पण मिळाले आहेत आणि डिसेंबरच्या रनिंग आहेत, चालू आहेत. आणि जानेवारीची जी बॅच आहे ती 20 जानेवारीला चालू होते. आपला कोर्स टोटल 45 डेजचा असतोय, 30 डेज लाईव्ह लेक्चर असतंय आणि नंतर 15 डेज तुमच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी असतंय आणि नंतर तुम्हाला सर्टिफिकेशन मिळतंय. आणि instagram, फेसबुक कसं यूज करायचं, क्लायंट कसे शोधायचे, त्याचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला मिळतंय. ज्यांना कुणाला नवीन बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर प्रोव्हाइड करते, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.